आदरणीय प्रकाशजी प्रभाकर पोखरीकर यांच्या कार्यक्रमात रमेश कांबळे यांच्या वतीने, आनंद शिंदे यांच्या वतीने हा आयोजित झालेला आहे आणि आम्हा कलाकारांना श्रद्धांजली गाण्याची संधी यांनी उपलब्ध करून दिली. रमेश कांबळे माजी नगरसेवक आहेत आणि कलाकारांचे एक मगाशी सांगितलं की खरोखर आश्रयदाता आहेत ते, कारण कुठेही कार्यक्रम लावायचा, कुठेही लावायचा, भुजबळ असला कार्यक्रम आहे म्हणतात छान, क्या बात आहे. म्हणजे एवढी कलाकारांची आस्था आणि गुणवत्ता आणि संबंध असलेले माझे मित्र रमेश कांबळे, त्याचप्रमाणे माझे धाकटे बंधू. एकदा मी त्यांच्याकडे एका कामासाठी गेलो, नाव फोडत नाही मी आज, तर त्यांनी मंत्र्यांना फोन लावला, संजय शिरसाट, की माझे नातेवाईक आहेत. मला इतका आनंद झाला की खरोखर एक जुने संबंध आनंदने आज जपले. मला इतकं भरून आलं, बडाई सांगत नाही की दादांबरोबर मी 40 वर्ष सर्व्हिस केली, दादांबरोबर 40 वर्ष, आणि त्याच्या कॅसेटला आनंदने मिलिंदने आम्ही कोर्सही केली आहे. तेव्हा जुनं नातं त्यांनी जपलं, त्याबद्दल मला त्याविषयी इतकं भरून आलं की क्या बात आहे, वा आनंद, असेच ठेवा नाते. आणि ते प्रभाकर यांना शोगीतच्या वतीने श्रद्धांजली वाहतो, लक्षात असू द्या. भीमरा भीमरा भीमरायाच्या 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 महाप्रतापी, भीमरायाच्या महाप्रतापी, प्रभाकर ही तुला श्रद्धांजली अर्पण करतो, वाहतो काव्य फुला. अर्पण करतो, वाहतो काव्य फुला. श्रद्धांजली अर्पण करतो, वाहतो काव्य फुला. काव्य फुलांची, काव्य फुलांची बाग बहरली, रास फुलांची पडे, रास फुलांची पडे,
रास फुलांची पडे.
काव्य फुलांची, काव्य फुलांची बाग बहरली, रास फुलांची पडे,
रास फुलांची पडे, रास फुलांची पडे.
काही दिशेला छंद पसरे, काही दिशेला छंद पसरे, चळवळ चोहीकडे,
चळवळ चोहीकडे, चळवळ चोहीकडे.
तुझ्या गीतांचा निळा अंबरी, तुझ्या गीतांचा निळ्या अंबरी, झुलत राहो झुला, श्रद्धांजली
अर्पण करतो वाहतो काव्य फुला, अर्पण करतो वाहतो काव्य फुला.
भीमरायाने माझ्यासाठी का एवढा अन्याय? रमेश कांबळेंचा कमी नाही, ऐका ताई, कमी समजू नका, येणार आहे, मी तुमचाच भाऊ आहे. समाधान आले, पार्टी आभारी आहे. माझ्या भगिनी सुनंदा अशोक कांबळे धम्मदाने पार्टी आभारी आहे. भीमरायाच्या सुरेंद्र निर्भवणे यांच्याकडनं धम्मदान 100 रुपयाने पार्टी आभारी आहे. भीमरायाने धाम गाळीला ओसाड रानामधी,
ओसड रानामधी, ओसड रानामधी.
रूप भीमाचे ऐका ओ मास्तर, याला बसवा जरा. रूप भीमाचे दिसले तुझला, रूप भीमाचे दिसले तुझला आंब्याच्या पानामध्ये,
आंब्याच्या पानामध्ये, आंब्याच्या पानामध्ये.
जन्मभूमी पाहण्या भीमाची, जन्मभूमी पाहण्या भीमाची, गेला भीम होला श्रद्धांजली अर्पण
अर्पण करतो वाहतो काव्य फुला. अर्पण करीतो वाहतो काव्य फुला. अर्पण करीतो वाहतो काव्य फुला.
पोखरीकरांचे भाचे रवींद्र शिंदे झाले धम्मदान पार्टी आभारी. बहुत बडी बात है. भारताचे नामचिन्ह बँजो मास्टर रशीद भाई यांच्याकडनं खरोखर मोठं धम्मदान मिळालेलं पार्टी आभारी आहे, लक्षात असू द्या. आनंदा आनंदा लक्ष ठेव सर्वांकडे. छाती ठोकुणी छाती ठोकून गीत गाईले आली दयाला फळे,
आली दयाला बळे, आली दयाला बळे.
प्रभाकरा तथा गौतमा, प्रभाकरा तथा गौतमा, भीम पथाने पळे,
भीम पथाने पळे, भीम पथाने पळे.
शाहिरांचा शाहिरी मुजरा, शाहिरांचा शाहिरी मुजरा, शाहिरांचा शाहिरी मुजरा, भीमरायाच्या मुला.
वर्णन करीतो वाहतो काव्य फुला. करतो वाहतो काव्य फुला. तो वाहतो काव्य फुला.
शेवट आहे गाण्याचा. गाण्यामध्ये वस्तुस्थिती मांडली आहे. या गाण्याचे कवी गौतम सपकाळ यांचं गीत आहे. काय म्हणतात लक्षात? कवी गायिका कवी गायकानो अखेरची माझी आज्ञा पाळा,
माझी आज्ञा पाळा, माझी आज्ञा पाळा.
कवी गायकानो अखेरची माझी आज्ञा पाळा,
माझी आज्ञा पाळा, माझी आज्ञा पाळा.
अरे भीमरायाला, भीमरायाला जिथे जाळले, भीमरायाला जिथे जाळले, तिथे मलाही जाळा, तिथे
मलाही जाळा, तिथे मलाही जाळा.
माझ्या समाजा, माझ्या समाजा आज तुम्हाला, माझ्या समाजा आज तुम्हाला शेवटचा निरोप दिला.
श्रद्धांजली अर्पण करीतो वाहतो काव्य फुला, अर्पण करतो वाहतो काव्य फुला.
संदीप यादव यांच्याकडे धम्मदान आले, 200 रुपये आभारी आहोत. सन्मान्य खरोखर
धन्यवाद भुजबळ साहेब.
त्यांचं गीत आहे, सुंदरसं गीत त्यांनी लिहिलेले, त्यांच्याकडनं धम्मदान मिळालं, आभारी आहोत. त्यात आमच्या भगिनी लता म्हात्रे यांच्याकडे देखील धम्मदान आभारी आहोत. माझे धाकटे बंधू त्यांना महागायक आणि खरोखर आमचा स्वाभिमान आहे, आमचा मोठेपण आहे की मोठ्या प्रमाणामध्ये देखील गळ्यात बुद्धांचं बाबासाहेबांचं लाकड घालून बिनधास्त फिरतायत, असे माझे लहान बंधू आनंद शिंदे यांच्याकडे देखील खरोखर कौतुक म्हणून हे 500 रुपये मला विनंती करतोय. हे माझ्या मी कुठेतरी एका ठिकाणी याचं फ्रेम करून मी ठेवतोय. त्याच्यानंतर गौतम होवाळ यांच्या वतीने, तो दोघांच्या वतीने गौतमाला तेव्हा तुम्ही त्यांचे शिष्य आहात, ते तुमचे गुरु आहेत आणि गुरुचा सन्मान करणं हे तुमचं काम आहे. त्यांनी सांगितलं की मी गेलो उद्या तर तुम्ही त्यांचा वावा त्यांची वावा करायचे, याच्यात शिष्याचा मोठेपण आहे हे लक्षात घ्या म्हणून सांगतोय.
शेवट आहे प्रभाकरची सांगताय आणि खर्च होतो स्थिती आहे. कवी गायकानो अखेरची ही माझी आज्ञा पाळा,
माझी आज्ञा पाळा, माझी आज्ञा पाळा.
अरे भीमरायाला, भीमराया, ताई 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 गाडीचा रंग जातो, ताई ताई हा गाडीचा रंग जातोय, कारण असं गोंधळ गायक बरं वाटत नाही. कवी गायकानो अखेरची ही माझी आज्ञा पाळा,
माझी आज्ञा पाळा, माझी आज्ञा पाळा.
अरे भीमरायाला जिथे जाळले, भीमरायाला जिथे जाळले, तिथे मलाही जाळा,
तिथे मलाही जाळा, तिथे मलाही जाळा.
माझ्या समाजा, माझ्या समाजा, माझ्या समाजा, आज तुम्हाला शेवटचा निरोप दिला. वाहतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.